एकवीस आणि बावीस तारखेला सकल हिंदू समाजाच्या वतीनं कोल्हापुरां कोल्हापूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये एकवीस तारखेला चार वाजता ऐतिहासिक ऐतिहासिक अशा बिंदू चौक येथून राम मंदिराची प्रतिकृती असणारी एक मंदिर जे संताजी बाबांनी निर्माण केलेलं आहे, त्याची पूर्ण जल्लोषात मिरवणूक, ज्याच्यामध्ये ढोल ताशे, लेझिम, साऊंड सिस्टीम ही मिरवणूक मिरजकर तिकटी, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी करून अशी ही खाली शिवाजी पुतळा अशा पद्धतीने ही मिरवणूक चालणार आहे. गेले महिनाभर आत्ताच किशोरनी सांगितल्याप्रमाणे या सगळ्याची तयारी सुरू आहे. शहरातील सर्व तालीम मंडळांना, सर्व संस्थांना निमंत्रण देण्याचं काम या सर्व हिंदू बांधवांनी केलेलं आहे. मोठ्या संख्येनं तालीम संस्था यामध्ये सहभागी होणार आहेत. शहरातले अनेक पैलवान यामध्ये फेटे वगैरे परिधान करून या मिरवणुकीमध्ये सामील होणार आहेत. महिला मोठ्या संख्येनं, कारण निमंत्रण देत असताना सहकुटुंब येण्याची विनंती आपण केलेली आहे. महिलासुद्धा मोठ्या संख्येनं या मिरवणुकीमध्ये सहभागी असणार आहेत आणि संपूर्ण शहर हे राममय वातावरणामध्ये न्हावून जाईल अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होणार आहे. बावीस तारखेला हाच रथ दसरा चौक या ठिकाणी जे ग्राउंड आहे त्या ठिकाणी दिवसभरासाठी तिथं उपस्थित असणार आहे. नागरिक, भाविक मोठ्या संख्येनं तिथं उपस्थित राहून आतमध्ये असणाऱ्या राम मूर्तीचं दर्शन घेऊ शकणार आहेत. अक्षता ज्या एकत्रित केलेल्या आहेत त्या अक्षता अक्षता देण्याचं काम गेले महिना दीड महिना सबंध देशभर सुरू आहे. प्रत्येक भागात, प्रत्येक कॉलनीमध्ये अक्षता देण्याचं काम झालेलं आहे आणि या सगळ्या अक्षता लोकांनी, नागरिकांनी येऊन त्या राम मूर्तीवर, राम मंदिरामध्ये येऊन दर्शन घेऊन ते अर्पण करू शकतात. दुपारी बारा वाजता, साडेबारा वाजताचा जो मुहूर्त आहे, ज्यावेळी प्रधानमंत्री महोदय संबंध देशाला संबोधित करणार आहेत आणि तो एक ऐतिहासिक सोहळा पाहण्यासाठी मोठी स्क्रीन दसरा चौकमध्ये आपण लावणार आहोत, जेणेकरून नागरिक मोठ्या संख्येनं तिथं उपस्थित राहून हा सोहळा लाईव्ह तिकडं चालू असताना आपणही तो पाहू शकतो आणि आपण त्या सगळ्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊ शकतो. अशा पद्धतीचा एक कार्यक्रम आहे. आणि संध्याकाळी पाच नंतर इस्कॉनच्या भजनांचा कार्यक्रम आहे. ते भजन एक दोन तास कीर्तन भजन रामाविषयीचं त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर सात वाजता महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महाआरतीला सुद्धा हजारोंच्या संख्येनं भाविक त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि त्याच्यानंतर गीत रामायणाचा कार्यक्रम साडेसात नंतर तो रात्री दहा वाजेपर्यंत, असा संपूर्ण भक्तिमय वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. संपूर्ण जिल्हा हा राममय झाला पाहिजे हा सकल हिंदू समाजाचा प्रयत्न आहे. हे सगळं करत असताना वीस, एकवीस आणि बावीस या तीन दिवसामध्ये कोल्हापूर शहराच्या सर्व प्रमुख चौकांमध्ये भगवान प्रभू श्री राम यांचं तीस फुटाचं कटआउट तीस ठिकाणी लावण्याचा संकल्प या सगळ्या मंडळींनी केलेला आहे. जेवढे प्रमुख चौक आहेत तिथं भव्य दिव्य अशा तीस फुटाची प्रभू रामाची प्रतिकृती असणार आहे. आणि जिथं मुख्य सोहळा होणार आहे दसरा चौक, या ठिकाणी एकशे आठ फुटी, मला वाटत नाही अजूनपर्यंत कुणी अनाऊन्समेंट केलेलं नाही महाराष्ट्रामध्ये तरी आत्तापर्यंत की एवढी मोठी प्रतिकृती केलेली, पण आपण कोल्हापूरमध्ये या हिंदू बांधवांच्या माध्यमातून एकशे आठ फुटी उंच रामाची प्रतिकृती त्या ठिकाणी आपण उपस्थित ठेवणार आहोत. त्याचा त्याला पाहण्यासाठी कोल्हापूरसह अन्य जिल्ह्यातील लोकसुद्धा आपण जर तशी प्रसिद्धी केली तुम्ही सगळ्यांनी तर लोक मोठ्या संख्येने तिथं उपस्थित राहतील. येणाऱ्या प्रत्येक भाविकाला दसरा चौकामध्ये सकाळी नऊपासून रात्री दहा वाजेपर्यंत जेवढे लोक येतील त्या सगळ्यांना प्रसाद म्हणून लाडू देण्याचं काम, लाडू वाटपाचं काम सकल हिंदू समाजाच्या वतीनं होणार आहे. तेही काम आता लाडू बनवण्याचं काम चालू आहे. सोहळा झाल्यानंतर सुद्धा घरोघरी पन्नास हजार घरांमध्ये समाज बांधवांच्या वतीनं हा प्रसाद, अयोध्येचा प्रसाद म्हणून प्रत्येक घरामध्ये लाडू देण्याचं काम आपण करणार आहोत. त्याचबरोबर पन्नास हजार कॅलेंडर प्रभू श्रीरामाची प्रतिकृती असणारे कॅलेंडर बनवलेले आहेत, त्याचंसुद्धा वितरण होणार आहे. मी आपल्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण या सोहळ्यामध्ये दोन्ही दिवसाच्या सहभागी व्हावंच, परंतु ज्या पद्धतीनं प्रधानमंत्री मोदीजी यांनी आवाहन केलेलं आहे की उद्या चौदा तारीख ते वीस तारीख आपापल्या गावामध्ये असणारी सर्व मंदिरं, एकेका गावामध्ये दोन दोन तीन तीन चार चार मंदिरं असतात, ग्रामदैवत असतात, या ग्रामदैवतांची मंदिरांची साफसफाई स्वच्छता करावी आणि वीस एकवीस बावीस या तीन दिवसामध्ये त्याच्यामध्ये रोषणाई करावी, लाईटिंग करावी, तिथं काही धार्मिक कार्यक्रम घेता येतात ते पाहावेत, कुठं भजन कीर्तनाचा कार्यक्रम घेता येतोय का पाहावा, रांगोळ्या काढाव्यात, स्वच्छता ठेवून त्याचं डेकोरेशन करावं, असं एक आव्हानसुद्धा मी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितल्याप्रमाणे मी आवाहन करतो. आणि संपूर्ण जिल्हा या राममय वातावरणात, भक्तिमार्गात, भक्तिमय वातावरणामध्ये न्हावून जाईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करू. या पद्धतीचे सर्व उपक्रम समाजाच्या वतीनं आयोजित केलेले आहेत. मी आपल्यालाही विनंती करेन की आपण आपल्या सुप्रसिद्ध दैनिकातून या सगळ्या सोहळ्याचं, मग ते आमची शोभायात्रा आहे किंवा दसरा चौकातले कार्यक्रम आहेत, या सगळ्या कार्यक्रमांना आपणही सर्वांनी सहकुटुंब उपस्थित राहावं अशा पद्धतीचं विनंती आणि आवाहन करतो.